नमस्कार. नाव एक आठवत होतं. हॅलो. लेक्चरच्या सुरुवातीला सरांनी एक जुबिन नौटियालचं उदाहरण दिलं होतं. जुबिन नौटियाल. बऱ्याचदा आम्ही कार्यक्रम अगदी चेंगराचेंगरी होऊन ते पाहिला असेल. तर आधीच सांगतो की सरांचा जो काय हा जो काय हे जे सामाजिक स्तरावरती म्हणजे सामाजिक उन्नती, खऱ्या अर्थाने शैक्षणिक उन्नती जर झाली तर माणूस सर्व क्षेत्रात आघाडी होऊ शकतो, सर्व क्षेत्रात प्रतिष्ठित होऊ शकतो. जसं त्यांचं समाजकार्य चालू आहे, तर त्या समाजकार्याला मी सरांबरोबर 2-3 दिवसापूर्वी चर्चा केली, कारण मी पूर्ण वेळ समाजकार्य करायला एक 2-3 महिन्यापूर्वीच मी माझ्या नोकरीचा राजीनामा दिला होता. आणि त्यानंतर त्या दरम्यान सरांचं लेक्चर जवळ इथे होतं, त्यांची परत चर्चा केली. तर त्या समाजकार्यात त्यावेळी ठरवलं की जिथे जिथे सर जातील ह्या सिंधुदुर्गाच्या पट्ट्यात, तिथे तिथे सरांबरोबर जातीनिशी उपस्थित राहून त्यांना सहकार्य करायचं. तर हे मुद्दाम सांगायचा उद्देश आहे की ते नाव परत मी विसरलो, जुबिन नौटियाल, ते नाव का विसरलो की जी नावं आपल्यासाठी किंवा आपल्या समाजासाठी फायद्याची असतात ती नाव मी लक्षात ठेवतो, बाकी लक्षात राहत नाही. म्हणून ते नाव परत मला बघावं लागलं. कारण मी सुद्धा माझं नाव सांगायला विसरलो की माझं नाव बाबली गवंडे, मी रक्तमित्र आहे, रक्तदान क्षेत्रात काम करतो आणि कदाचित त्याच्यातले काही लोकांना माझं नाव माहीत असेल, रक्तमित्र बाबली गवंडे म्हणून, की कोणालाही रक्ताची कधीही 24 तासात गरज, कुठेही गरज पडली तर त्याने फक्त एक मला 24/7 कधीही दिवस रात्र फोन करायचा, शक्य होईल एक 2-3 पुढच्या तासात त्याची रक्ताची रिक्वायरमेंट पूर्ण केली जाईल आणि माणसाचा जो अमूल्य जो जीव आहे तो वाचवला जाईल. ह्या क्षेत्रात मी काम करतो. आणि त्यामुळे तो जो कार्यक्रम झाला होता सावंतवाडीला जुबिन नौटियालचा, तर माझा मुलगा सुद्धा, माझ्या मुलाने सुद्धा सिव्हिल इंजिनियर केलं आहे, सरांशी मी बोललो मी, आणि तो भयंकर काहीतरी कॅच करायचा प्रयत्न करतो. दुसरा मुलगा समोर बसला आहे, तो सातवीला आहे, तो सुद्धा काही प्रयोग त्या मोबाईलवर इतर काही नेटवर करत असतो, काहीतरी नवीन प्रयत्न करत असतो. असे दोन सूर्यमान मुलगे लाभलेले आहेत. तर मोठ्या मुलाने काय सांगितलं की तुमच्या नावाने पास आहे त्या कार्यक्रमाला, तर तो गेला, मी म्हटलं मी येत नाही म्हटलं. तर पास आहे तर म्हणाला पहिल्या रांगेत तुमचं नाव घेतलं होतं त्या कार्यक्रमासाठी. पण हे कार्यक्रम असे आहेत की तिथून आउटपुट काहीच नव्हतं. चेंगराचेंगरी भयंकर झाली. तिथे परत लायटिंग ठीक आहे. मी राहतो वैश्यवाड्यात, मारुती मंदिरकडे, हार्ट ऑफ सिटी सावंतवाडी इथे. तर त्या ठिकाणी ते लाईटचे फोकस सारखे येत होते. एवढ्या मोठ्या प्रमाणात ते खर्च केला, आउटपुट काय नाही. जे कोणी यंग जनरेशन असेल किंवा ज्यांना कोणाला ट्रान्सफ्युजन आवश्यकता असेल त्या लोकांनी फक्त कार्यक्रम बघितला, तो काय लाखो करोडो रुपये घेऊन निघून गेला. पण एक खंत होते की सावंतवाडी भंडारी मंडळात मी स्वतः सक्रिय सभासद, सदस्य, सक्रिय त्या ठिकाणी कार्यरत आहे. सरांचे त्या प्रोग्राम, त्या मंडळाच्या समूहावरती बरेच काही काही गोष्टी येत असतात. पण आज असं झालं होतं की आज सर भंडारी मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी येणार होते खास तुमचा सत्कार करण्यासाठी, परंतु खेदाने असं म्हणावं वाटतं की त्यांनी परत मेसेज चालू होता मध्ये मध्ये की कोणी यायला इच्छुक नाही. तर मी म्हटलं अशा गोष्टीची त्यांना काही आवश्यकता नाही आहे, कारण फील्डवरती उतरून जे काम खरोखर ते करतायत ते काम खूप खूप कौतुकास्पद आहे. मी तुम्हाला या ठिकाणी आणि त्यांनी माझं नाव लक्षात ठेवून माझ्याशी म्हणजे ते वाचत असतात. आपण समूहावर जे काय टाकतो, एखाद्या व्हॉट्सअप समोर आपण व्यक्त होतो, त्यावेळी काही लोक बोलत नसतात समोर त्या एक 5 ते 6% लोक बोलत असतील, पण बाकीचे लोक जे असतात 92, 93, 94% हे लोक काही व्यक्त होत नसतात. पण ते जे समोर मी असेल ते लक्षात ठेवून असतात की हा माणूस काय करतोय इथे. तर अशा प्रकारे त्या समोर काही लोक असतात. तर मी काही गोष्टी त्याच्यात मी नंतर चिंतन शेअर करायचो. भरपूर ग्रुप आहेत असे, काही ग्रुप कमी पण केलेले आहेत, जे उपयोगाचे फायद्याचे ग्रुप ते ग्रुप ठेवतो आपण. तर माझ्याविषयी बोलायचं झालं तर मी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात 25 वर्ष सर्व्हिस सेवा केली आणि कालच्या माझ्याकडे बघून वाटणार नाही, माझं वय 55 वर्ष असेल, माझं वय 55 वर्ष पूर्ण आहे. कोणाला खरं वाटणार नाही माझ्या तब्येतीकडे. मला कोणत्या प्रकारचा आजार नाही, कोणत्या व्यसन नाही, खाणं पिणं जे कसं ते लिमिटेड टाइम टू टाइम असतं आणि समाजासाठी काहीतरी करायची तळमळ कायम असते. त्यामुळे काही गोष्टी नाही पटल्या सर्व्हिस करत असताना. पण जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात 25 वर्ष सेवा करून मी कालच्या 29 फेब्रुवारीला स्वच्छनिवृत्ती घेतलेली आहे. आणि त्याचवेळी महिन्यानंतर सरांना फोन केला की माझं हे जे काय रक्तदान क्षेत्रात जे काम करतोय त्यासोबत तुमच्यासोबत तुमचं जे काय ज्ञानदानाचं कार्य जे आहे त्याच्यासोबत सर मी तुमच्याबरोबर असेल, एवढं बोलतो. आणि दुसरी आणखी महत्त्वाची गोष्ट अशी, इथे मी स्वच्छनिवृत्ती घेतली की मी सुद्धा शून्यातून निर्मिती आहे. मातोंडसारख्या खेडेगावात माझा जन्म झाला. वडील शेतकरी, फक्त तिसरीला शिकलेले होते. आमच्या घरात परिस्थिती सांगायला गेलं तर ह्याची दरार होती आणि त्यावेळी दुसऱ्याची पुस्तकं घेऊन आणि गेल्या वर्ष मागील वर्षाच्या ज्या वह्या शिल्लक राहिल्या असतील ती कोरी पानं फाडून घेऊन त्याची दोऱ्याने वही तयार करून असं शिक्षण घेऊन मी शिकलो. सर्व मुलांना फक्त एक या ठिकाणी मी अतिशयोक्ती सांगत नाही, सर्वांनी विचार करायचा आहे. हे एक रेकॉर्ड आहे. एक मनन चिंतन मुलांनी करायचं आहे की पहिलीपासून दहावीपर्यंत जर कोणी वर्गात पहिला नंबर मिळवला असेल तर त्यांनी आता ठिकाणी हात वर करायला. फक्त पहिलीपासून दहावीपर्यंत जर कोणी वर्गात पहिला नंबर मिळवला असेल त्यांनी फक्त हात वर करायचा आहे का कोणी? तुमचं अभिनंदन. तर हे सांगायचं उद्देश असा आहे की प्रतिकूल परिस्थितीवर शिक्षण घेऊन मी इयत्ता पहिलीपासून दहावीपर्यंत वर्गात पहिला नंबर मिळवलेला आहे. आणि त्यावेळी काय शिक्षण असं होतं, क्लास बीस काय विषय नव्हता, आपण अभ्यास करायचा. जाता जाता मुलांना सर एक माफी मागतो आणि गोष्ट सांगतो. तुम्ही जो अभ्यास करणार आहे तुम्ही तुमचं टाइम टेबल ठरवून घ्या. शक्यतो माझं म्हणणं असं असेल, तुम्ही 4 वाजता उठा किंवा 5 वाजता उठा, सकाळी 2 तास फक्त निरसून अभ्यास करा, वाचन करा, मनन करा, चिंतन करा, लिखाण करा. 2 तासात लिखाण करायचं. लिखाण करताना माणूस दोनदा नाही तीनदा वाचतो आणि ते कायमस्वरूपी लक्षात राहतो. हे एक गुरुकिल्ली तुम्हाला आता सांगतो. फक्त बाकी दिवस तुम्ही खेळा, तुमचे काय हो छंद असेल जोपासा, पण सकाळी 2 तास फक्त तुम्ही तुमच्या कटाक्षाने अभ्यासासाठी द्या. 5 ते 6, 7 वाचन करा, मनन करा आणि लिखाण मुख्यत्वे लिखाण करा. लिखाण करताना तुम्ही दोनदा नाही तीनदा वाचता हे लक्षात ठेवा आणि ते तुमच्या कायमस्वरूपी चिरकाल तुमच्या लक्षात राहील. या ठिकाणी मला सरांनी नाव घेऊन या ठिकाणी बोलावलं. मी येणार होतो पण बघत होतो की बाकीच्यांची काय प्रतिक्रिया आहे ती. तर विशेष करून सरांनी हा जो माझा एक आदर सन्मान केला त्याबद्दल सरांचे मी आभार मानतो. त्यांच्या पुढील ज्या काही गोष्टी असतील, जे काय त्यांचं ह्याच्यातून कमाई काय नाही सरांची आहे, फक्त त्यांची शारीरिक आणि आर्थिक मानसिक खर्च जो काय होतोय ह्यापुढे जे काय त्यांचे जे काय स्वप्न असतील त्यासाठी मी त्यांना सुयश चिंतितो. आणि त्याचबरोबर सरांना एक सांगतो की लवकरात लवकर आमच्या मातोंड गावात सुद्धा एक कार्यक्रम मी सर करेल हे तुम्हाला ग्वाही देतो. आणि जवळपासचे जेवढे कोणते गाव असतील तर तुम्ही प्रोग्राम ठरला सांगा, मी तिथे येऊन त्या ठिकाणी 4 लोकांना गोळा करून आणायचा आणि हे जे तुम्ही जे कार्य करताय त्याच्यात थोडासा खारीचा वाटा उचलण्याचा मी प्रयत्न करेल. आणि या ठिकाणी आपण मला संधी दिल्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.